एवढं खराब ड्रायव्हर सीट. आपल्याकडे गाडी वॉशिंग करून भेटेल, चांगली वाईट. ये हमारा सिंगर है, इसको नहीं का गाणे बहुत अच्छे आते हैं. और तुम्हाला एक धप्पा दाखवतो मी, एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. वॉश करायची वॉश. सागर शेठ स्वतःचे कपडे कधी धुतो? आणि भाऊ तुमचं सर्वांचं नशीब आहे की आज कपडे धुताना बावरल तुम्ही त्याला. स्वयंपाक बनवते घरी. टाटा SKX.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे 33वा दिवस. तर काल आमची गाडी काही धुणं झाली नाही, अर्धी झाली, आतमधलं धुणं झालं फक्त, ते पण निघत नव्हतं, त्याच्यामुळे काही धुतले नाही. आता डबल चाललो आम्ही. ते उठलेच नाही काय, <laughs> ते उठलेच नाही बुवा अजून. अजून आम्ही आता वॉशिंग सेंटरला चाललो. आज मला जायचं आहे संभाजीनगर. मी एका दिवसासाठी आलो होतो, पण मग काय थांबलो घरी, तर कालच्या दिवस थांबलो रात्री. आता जायचं आपल्याला आज. आयफोनमध्ये शूटिंग करायला अजून बी. एस के पाटला दिल रुपये पाहून घ्या पूर्णपणे, दाखवतो तुम्हाला. टाळाने ओकेमध्ये सजावट बिजावट ओकेमध्ये रोड किंग एस के पाटला दिल रुपये. ते वॉशिंग सेंटरवर चालले आता. ते वॉशिंग सेंटरवर गेले, आता मला ही गाडी घेऊन जायची, टू व्हीलर त्यांची. तिकडे जायचं होतं गाडी घेऊन, ही आपली. पण या भाऊ उठून होतं ना ब्रो, मित्र का हे बघ कसं उभं आहे मी. टाण टाडा. सकाळी सकाळी स्वागत तुमचं. चला तिकडे जायचं आपल्याला. लिफ्टिंगचे काहीतरी टायर बिअर काय करायचं म्हणे, पंक्चर पंक्चर काय.
आम्ही आता ही पण गाडी घेऊन आलो 41 41. ती पहिले ती आणली होती, पण आता ही आणायची. आणि ते तिकडे मांग घेऊन आलो. वॉशिंग सेंटर वॉश करायची ती, वॉश करायची वॉश. डिसिजल आहे लावलेले. आता मोबाईल चार्जिंग लावायचं, 10% चार्जिंग होतं, 10% टप्पड येते. आयफोन म्हणजे काय स्थिती बात थोडी ना बाबू. आयफोन कधी हणावर आहे काय? चार्जिंगला लावणं पडलं 100 वेळेस. हे वॉशिंगला लावू राहिले.
आयफोनला 4 वेळेस 100 वेळेस चार्जिंगला लावलं, चार्जिंग ठिकाणी हे बा. तर मित्रांनो, 41 41 गेली भराला. आम्ही आता आमची वॉशिंगला लावलो. हे वॉश करायचं आहे. हे इथं खोललं होतं, हे वॉशिंग करायचे. आता तिकडे चाललो आम्ही. बाकी मी कालचे आणि फर्स्ट सेकंड दोन्ही पण अपलोडिंगला टाकून दिले, दाखवतो तुम्हाला. एक 6 वाजा शेड्यूल मारून दिले. एक 6 वाजा शेड्यूल मारला, 6 वाजे 6 PM. पाहून घ्या आणि सबस्क्राईब बी करून घ्या. Vishal Wagh Marathi vlogger. This is आम्ही आता लावतो वॉशिंगला. एवढं खराब ड्रायव्हर सीट बापरे का ना, कधी धुतलं होतं का नाही रे बाय. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, हे बॅटरी किट राहते गाडीमधली. हे सामान काढण्यात आली गाडी द्यायची हातून, तर बाकी सामान ओके मध्ये.
मुरमुर काय केलं
आता किती दिवसाचे असं ना रे. ये हमारा सिंगर है, इसको नहीं का गाने बहुत अच्छे आते हैं और
1 रुपया मिला रे मेरे को, 2 रुपये रे बाबा.
एक ए हे आम्ही स्वयंपाक विभाग केला होता एकदा. आपण केला होता ना डोंगरगावाला, डोंगरगावाला स्वयंपाक केला होता. SK Patil, SK Patil 7133 हे चॅनल आहे, त्याच्यावर टाकेले ब्लॉग, बघून घ्या. बाकी साफसफाई is the washing centre, washing centre की सचिन वॉशिंग सेंटर आहे. सचिन भाऊ तिकडे ये, ये सचिन भाऊ, ये मागचे सचिन भाऊचे भाऊ ये, ये सचिन भाऊ. गाडीमध्ये भांडेवाले किती आहे, एवढे एवढे भांडे काय करायचे काय माहिती. स्वयंपाक बनवते ते बी माहित. स्वयंपाक बनवते का रे? <laughs> बनवते कधी मध्ये हो, कधी मध्ये.
कधी मध्ये.
This is SK Patil. SK Patil दोन शब्द बोलणार आहे.
हा मित्रांनो, सगळे सबस्क्राईब करून घ्या वांग्याला प्लीज.
<laughs> तर मित्रांनो, गाडी वगैरे वॉशिंग झालेली आहे, आतून धुवायची आता, पलीकडून नाही दिली आहे. चला, आता मला जायचं आहे, आपल्याला जावं लागेल. तर मग 12 वाजेपर्यंत मी गेलो पाहिजे. वॉशिंग मशीन चालू आहे, 12 वाजेपर्यंत पोहोचलो पाहिजे बाई. आता 11 वाजता निघतो, काय करा मग. चलो, इथं काळे पाटील, बाकी वॉशिंग सेंटर. वातावरण ओके मध्ये. ते आतून धुराला गाडी. मित्रांनो, हे पाणी किती आता शुद्ध आहे हा. मी बाटलीमध्ये भरून घेऊन जातो हा. हे पहा, तुम्हाला एक धप्पा दाखवतो मी, एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. ऐ, भर, अरे भर ना. हा, हे पाणी पहा किती शुद्ध आहे, शुद्ध, किती चांगलं आहे पहा. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता हे धुराला यातून मळ किती निघतो पहा, तुम्हाला दाखवतो आता. अरे भाई, या नळीचं काय चाललं असं? टक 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 टक, चप्पल कशी आढळली. बाकी इकडे वेल्डिंग चालू आहे, वेल्डिंग मधून एवढा काळा टक मळ निघून राहिला ना, तुम्हाला दाखवतो मी. बाटलीत जर टाकलं ना त्यांना, बाटलीत टाकलं तर आता तर किती शुद्ध पाणी आता बाकी काळं होतं या झाकण झालं, ज्वराला त्रास करू. <laughs> जीवाला असतच नाही. सागर शेठ स्वतःचे कपडे कधी धुतले? आणि भाऊ, तुमचं सर्वांचं नशीब आहे की आज कपडे धुताना बावरल तुम्ही त्याला दमला देव, किती एवढे धुत धुत जमला ना देव, कपडे धुतले देव कधीच आयुष्यात कधी कपडे धुतले की नाही? धुतले नाही ना तेव्हा आज धुरायला मग किती मला मला का नान तर फेकलं झालं तुला घासून झालं, लय जीवावर झालं. बाकी सचिन भाऊ पाणी मारले. रगड रगड.
Vishal Wagh Marathi blogger subscribe करून घ्यावे सगळ्यांनी. इथं काम चालू आहे गाडीचं, काम करते का विषय. पाणी आणलं तसं तर तवा कसं होतं ना, आता मळ किती निघतो बा, एवढा मळणीवरला काळा टक. हे दिसेल तर घासणे घीस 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 घीस. मग दाखवतो तुम्हाला तेव्हा किती आपलं शुद्ध पाणी होतं. आता तर नाही, आता त्यांनी बुडवलं नाही त्याच्यामुळं चांगलं दिसत होतं तरी, त्याच्यापेक्षा काळा दिसत होतं. मळ किती मुराला धुतलंच नसते ते, किती दिवसापासून धुवायलाच नाही ते. सागर शेठ शेठ लोक धुवायला लागले, धुरायले सध्या. गाडी चालवायला बी शेठ लोक आहे आणि धुवायला बी शेठ लोक आहे. या किती मळणी मारला या. तुमचा भाऊ लागला ना भाऊ पाणी मारायला. हे देखो कैसा विषय, कैसा विषय है, नान करते का विषय. काचावर मारू का? ए काचावर मारली चालेल का पाणी? नान करते का विषय ना भाई. एस के पाटला दिल रुबा. कुठे गेले ते? भावाची साथ, भावाची साथ तो डरने की क्या बात. अरे भाई एस के पाटला दिल रुबा असतो झाली. तुमचा भाऊ कोणता काम करतो वॉशिंगचं. आपल्याकडे गाडी वॉशिंग करून भेटेल, चांगली वाईट म्हणजे 16 टायर 14 टायर 2 व्हीलर 4 व्हीलर सगळे मिळेल. वॉशिंग करून मिळेल आपल्याकडे, वॉशिंग करून मिळेल. सगळे कामं करतो आपण, सगळे कामं येते आपल्याकडे. कसं आहे सगळे कामं येते भाई. इथे आहे का काही? हे पाहिजे एकटं एकटं पिऊन आलं बरं का, आता मला आणले नाही. आज राहतं, आज राहतं भाई मैत्री.
गाईस बघू शकता तुम्ही, तो वांग्या गाडी धुवून राहिला स्पेशल. 50 रुपये रोजाना आहे वांग्या गाडी धुवायला. बघू शकता तुम्ही. इस वांगे इस पाणी मारीन मारो काम करणार.
आम्ही डिझेल संपून टाकलं, मी गावात पाणी मारून डिझेल टाकलं संपलं.
गाडी भरायला पैसे जर कधी नसले पैसे राहते का रे?
आता आला गेलो होतो. आम्हाला आता आम्ही वॉशिंग मशीन केली एकदम ओके मध्ये, क्लीन क्लीन एकदम मोहा दिसू राहिले आता. एस के पाटला दिल रुबा. आता मी चाललो रूमवरती संभाजीनगर जातो की वाटांनी जावं लागेल. आज कालचा ना आजचा दिवस लय आठवण तरी.
अपने को जाना पड़ेगा. उसका क्या है, वो टमरेला, वो उसका गाड़ी चल रहा, अपने को अपना घर का नहीं देखना पड़ेगा ना भाऊ दोस्तों. आपल्याला बी पाहावं लागेल आपलं. चला चला, Tata tata, bye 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 bye. भेटू लवकरच. जब भी बुलाओगे हम चले आएंगे, ऐसा ना. <laughs> मित्रांनो, मी आल्यापासून वैजापूरमध्ये आलोच नाही. तिकडे आम्ही गाडीकडे. तर तुम्हाला दाखवून देतो वैजापूर. ये सोनू मापारी कलेक्शन, ते शनी इथे सोनू मापारी कलेक्शन इथे आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, हे स्मारक आणि तिकडं छत्रपती शिवाजी महाराज. बाकी हा येवला रोड लक्षात नाही राहणार सगळ्या आठवणी. हे XK Patil. आता सध्या बस स्टँडवर चाललो आम्ही. इथं. इथं महाराष्ट्र आहे ना, तिथं रायबा कलेक्शन होतं, हमारी कलेक्शन होती SK पाटीलची ती रुबाशी कलेक्शन. बापरे, ट्रॅफिक कधी बसून व्हायला लागली हो. हाय लाडगाव रोड, या रोडनं राहतो भाई मी इकडं समोर. येड्या, ही तर रुबाब मापारी, रुबाब मापारी कलेक्शन. हे सोनू मापारी, हे रुबाब मापारी आणि इकडं हा रुबाब मापारी आणि इकडं रॉयल आहे, रॉयल. आणि भाजी मंडी इथं, इकडं मांग इथे भाजी मंडी, इथून ते रस्ता आहे. आणि हे रॉयल, the royal collection. आणि बाकी बस स्टँड इथंच जवळच भाजी. Tata bye bye Vaijapur. आता भेटेल कधी येईल कधी काय माहिती, सुट्ट्या असेल तर येईल. जा XK पाटीलला सुट्ट्या असते, जा SK Patil जा, सुट्ट्या असला तेव्हा येऊ. चला टाटा वैजापूर. SK Patil दोन शब्द, अडीच शब्द.
लवकर ये, अडीच शब्द काही विषय पुढच्या रविवारी.
लवकर ये. पुढच्या रविवारी जर आलेले मग येईल, बॅग घेऊन येईल, नाही तर अशा कपड्यावर भाई. आता मला जर कोणी विचारलं ना काय काम करतो, नाही पण जर एवढे कपडे खराब कोण झाले, गॅरेजवर कामाला का मग गॅरेजवर कामाला आहे का? Tata SK Patil. Bye bye. आलोय सगळं आलोय, आता शिफ्ट करून पण आलोय. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल 100% लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र पब्लिक.